शाबू माझं नाही खाण्यावर काबू. वाढता वाढता मग मी केवढं प्लेट झाली हे जायला ते बाहेर बकासूर बसलं म्हणलं म्हणलं लगेच मोठं प्लेट दिलं आणि त्याच्यात दोन चमचा दिली. आ डॉन
पप्पा शाबू हे मग खाणार की मी.
हा वडता वडा डॉन पद्धतशीर म्हणला नाही धरे लावड्या म्हणलं म्हणलं लगेच जायला मला शाबू आवडत नाही म्हणला. आई म्हणलं आला नि ना नाव निंदू म्हणलं आणि मीच वडता वडलो पद्धतशीर आणि दुसऱ्या चमच्याला राग येऊ नये म्हणून दुसऱ्या चमच्याने पण खाल्लो. ए शंकरा चल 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 ए चल चल अरे उठ ना लवड्या लवकर चल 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 अरे गाडी लाव तुझी तुझी गाडी लाव आपली गाडी घेऊन जाऊ ऍक्टिवा. चल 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 अरे पार्सल आलं इथं आयलं इथं कुठं आहे? अरे दिशी ना अरे दिसलं की अहो थोडं आत आलं असतं काय झालं असतं. आणि हे पार्सल कशाचं आहे ते तुम्हाला थोड्या दिवसात कळालंच. आणि जायला हलका म्हणून घ्या म्हणलं वजा की जायला थोडं मदत करा की इथं गाडीवर ठेवण्यापर्यंत. बस thank you धन्यवाद. शंकरा हळू मारले गाडी लावड्या कॅमेरा धरायचं कळी नाही लपोटा लावड्याच्या मला गा, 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 पाय आकडला गा, गा. भैया काय बघत बसला रे माझा पाय आकडाला ये लवकर मदत कर म्हणलं रे. पण जायला एकटा एकटा उचलायला बाहुबली असल्यासारखं. बाहुबली नाही पोटातले सरकून घेशील ना. हळू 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 अरे ठेवा ठेवा तिथं. पद्धतशीर पार्सल गिर्सल आत ठेवला आणि तेवढा यायला नाही परत एकदा आणला बघा थंड. खात पीत जा रे तू. अय संकऱ्या दात पडेल त्याच्यात आणि ते खाशील उद्या सकाळी हाकताना निघेल दात. पद्धतशीर थंड गिंड पिऊन झाल्यानंतर पुढे खात निवांत बसला जायला एकमेकाचं तोंड बघत बसलो कोण बोलत नव्हतं काय नव्हतं त्याच्यामुळे जावा आपापल्या घरी म्हणलो आणि मी पण आणि चहा गुच्छ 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 गुच्छ. चला आता गेम खेळू. माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये एकाहत्तर नावाच्या गेमची लिंक आहे तिथे आल्यावर पहिला तर रजिस्टर करून घ्यायचं. रजिस्टर करून घेतल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस बघायला भेटेल. मी खेळणार आहे ॲव्हेटर गेम. ॲव्हेटर गेमवर मी लावणार आहे हजार रुपयाची बेट. आपली बेट झालेला सक्सेस. आता वरचं प्लेन क्रॅश व्हायच्या आत मी कॅश आउट करून घेतो आणि तुम्ही बघू शकता एक हजार चारशे वीस रुपये आपण जिंकलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या बजेटनुसार पैसे डिपॉझिट करू शकता आणि आपण जिंकलेले पैसे विथड्रॉल कसं करायचं तर इथे विथड्रॉलचं ऑप्शन आहे, यायचं बँक अकाउंट नंबर टाकायचा आणि आपण जिंकलेले पैसे विथड्रॉल करून घ्यायचं.